मामाने मेंढ्या केल्या आणि मेंढ्या केल्यानंतर विचार केला, मेंढ्या राखू लागली. मेंढ्या राखता राखता एक सांगितलं सुरुवातीलाच, हे बघा बाबा हो, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत मेंढ्या राखा, आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही ना, अरे सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर, तिथली दगडांनी जर मेंढ्या नाही राखल्या तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. हा शब्द मामाचा.
गुरु माझा गणगोत.
मामांना एका सवंगड्याने विचारलं, मामा तुमचं सामर्थ्य एवढं, तुमची ताकद एवढी, तुम्ही तुम्ही निपुत्रिकाला संतान देता, ज्याला चालता येत नाही त्याला चालवता, बोलता येत नाही त्याला बोलवता, मामा एवढा मोठा तुमचा अधिकार, मामा तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या, आम्हाला तुमची चाकरी करू द्या. काय म्हणले? सेवा करू द्या, चाकरी करू द्या. मामाने सांगितलं, माझी सेवा करू नका, माझ्या मेंढी माऊलीची सेवा करा, त्यामध्येच मी असणारे आणि आहे आणि कायम राहणार. म्हणून मेंढी माऊलीच्या सेवेला श्रेष्ठ जास्त महत्व आहे. मेंढी केली, मेंढ्या चारण्याकरता बाळूमामाने विचार केला. मेंढ्या राखत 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 ज्यावेळी कर्नाटक भागामध्ये जास्त पाऊस असतो त्यावेळी आपल्या इकडं कमी असतो आणि आपल्या इकडं जास्त असतो तिकडं कमी असतो. कर्नाटक प्रांतामध्ये पाऊस भरपूर होता, एवढा पाऊस एवढा पाऊस, मेंढ्यांच्या गुडघ्याला पाणी लागायचं, मेंढ्यांनी चरायचं कुठं? म्हणून बाळूमामाने विचार केला, मेंढ्या न्यायच्या कुठं, तर कर्नाटक प्रांतामध्ये न्यायच्या. कर्नाटक प्रांतामध्ये मेंढ्या नेत असताना बाळूमामा मेंढ्या घेऊन चालले. जाता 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 एक नदी आडवी लागली होती. तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही हा प्रसंग, पण मी आवर्जून सांगून जाणार मेंढी माऊलीची ताकद. नदी आडवी लागल्याबरोबर विचार केला, आता नदीतून तर पलीकडे जायचं, नदी तर तुडुंब वाहते, पावसाळ्याचे दिवस, करायचं काय, मेंढ्या दोनशे तीनशे पलीकडे न्यायच्या कशा. तिथे एक नावाडी दिसला, त्याला हाक मारली, म्हणे नावाड्या इकडे. नावाडी धावत आला, म्हणे का हो मामा? अरे मेंढ्या पलीकडे न्यायच्यात. बरं मेंढ्या पलीकडे न्यायच्या मान्य झालं, त्यानं ठरवून घेतला हो, त्यानं ठरवून घेतलं. तसं नाही मामाचं ठरवून घ्यावं बरं का, पण घेतलं त्यानं असं. म्हणे मामा जर लहान मेंढरू असेल तर चार आण्याला, मोठा असेल तर आठ आण्याला. काय म्हणले? लहान असेल तर चार आण्याला, मोठा असेल तर आठ आण्याला. परंतु चार आणे चार आणे आठ आणे, आठ आणे ना आठ आणे
एक रुपया.
ते सोळा आणे म्हणतंय. एक रुपया एक रुपया. म्हणे लहान असेल तर चार आण्याला, मोठा असेल तर आठ आण्याला. ठरलं बाबा. त्याने मेंढ्या नावामध्ये टाकल्या आणि मेंढ्या पलीकडे नेत असताना त्याच्या मनामध्ये पाप आलं. काय पाप आलं तर यातलं एखादं मेंढकरू मेंढी पाण्यामध्ये टाकायची आणि मेंढ्याला काय पोहाय शिकवावं लागत नाही, ते तरत तरत एका बाजूला जाईल, कुठेतरी आडोशाला थांबेल. हा मेंढका गेला की ती मेंढी घ्यायची आणि खासकावायची.
पाप आलं ना मनात, पाप आलं. आता मामा सगळं जाणत होते ना, सगळं जाणत होते, अख्ख्या विश्वाचं जाणतात आणि ते कळत नाही वे. तो पलीकडे गेला, त्यानं मेंढ्या पाण्यात टाकल्या आणि पलीकडे गेल्यानंतर नावाडी अगोदर नावातून उडी टाकतो, नाव अलीकडे ओढतो, बरोबर ना? तो नाव अलीकडे ओढत असताना ऐल तीरावरून पैल तीरावर मामाने नुसतं फू केलं होतं. काय फू केल्याबरोबर ती नाव अलीकडे ओढताना त्या नावेच्या आणि कड्याच्या बरोबर मध्ये त्याचा हात सापडला. तो रडू लागला, रडू लागला, वेवळू लागला, आई ग आई ग आई ग म्हणून मोठ्याने ओरडायचा. पण ते मामाने फुंकलं होतं ना, नावन त्या कड्याच्या मध्ये एवढा जोरात हात दाबला, नाव मागं बी जात नव्हती, मोर बी सरत नव्हती, एवढा जोरात त्याला त्रास व्हायचा. तो वरडू लागला, आरडू लागला, वेवळू लागला. सोबत सवंगडी होता दत्तूपा पुण्यापा शिंगारी, कृष्णाजी शिंगारी. म्हणे मामा अहो तो नावाडी वरडतोय, आरडतोय, मोठमोठ्याने रडतोय मामा, त्याला वाचवा मामा, तो नावाडी रडतोय. मामाने सांगितलं येड्या तो रडीत नाही, मी रडीवलाय. म्हणे का? अरे तुला दिसलं नाही का मेंढ्या पाण्यामध्ये टाकल्या, मेंढ्या तरतायत. म्हणे मामा हो मेंढ्या तर तरतायत. मग मामा तुम्ही एवढं सगळं करता, तुम्ही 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 सामर्थ्य तुमचं निक निक फू केलं तर आयल तीराचे नाव पैल तीराला जाते. मामा तुम्ही सामान्य नाही मामा, आम्हाला तुमची सेवा करू द्या, आम्हाला तुमची चाकरी करू द्या, तुम्ही सामान्य नाही मामा. मामांना सांगितलं मामा तुम्ही एवढं करताय ना, मग विचार करू नका, या नदीतूनच वाट काढा. मामा म्हणे होय गड्या, हा विचार डोक्यात आला नाही. म्हणून बाळूमामानी नदीचं नाव आहे घटप्रभा. काय नाव आहे? घटप्रभा. आणि पलीकडे जायचं होतं त्या गावाचं नाव आहे तिगडी. काय नाव आहे? तिगडी. सगळं सांगतोय, लक्ष देऊन ऐकायचं, सगळं सांगत आहे पुराव्यासहित. तिगडी गावाला जायचंय, घटप्रभा नदी पार करायची. बाळूमामानी घटप्रभा नदीमध्ये डावा पाय टाकला. कुठला? डावा पाय टाकल्याबरोबर भंडारा काढला. बाळूमामाचा भंडारा म्हणजे सोनं आहे. काय सोनं आहे? पण हे कळणाराला कळालं, कोणाला सुद्धा कळत. आणि कळण्याकरता मामाचं भक्त व्हावं लागतं, आणि मामाचं भक्त होण्याकरता अफाट पुण्य लागतं. कळतंय ना? भंडारा म्हणजे सोनं आहे, कपाळाला लागेल त्याची कर्मरेषा बदलून टाकतं, एवढी ताकद या भंडाऱ्याची. भंडारा घेतला, घटप्रभा नदीमध्ये सोडला आणि सांगितलं हे माये मुख्य जनावर आहेत, वाट करून दे, लेकरांना पलीकडे जायचंय. असं म्हटल्याबरोबर जसा गोपाल कृष्णाच्या पदस्पर्शाने यमुनेचा पूर वसरला ना, तसं माझ्या बाळूमामाच्या पदस्पर्शाने साक्षात घटीप्रभा नदी दुभंगली. इकडचं पाणी इकडं झालं, इकडचं पाणी इकडं झालं आणि मधून वाट निर्माण झाली. आणि बाळूमामाने आईल तीराच्या मेंढ्या पैल तीराला नेल्या. नेल्याबरोबर संध्याकाळची वेळ मामा तळावरती होते आणि एक सवंगडी आला, त्याचं नाव पुण्यापा शनगारे. म्हणे मामा तुम्ही सामान्य नाही मामा, तुम्ही नदी दुभंगावली, निपुत्रिकाला संतात देताय, चालता येत नाही त्याला चालवताय, बोलता येत नाही त्याला बोलवता. मामा तुम्ही सामान्य नाही, करतोम अकर्तुम अन्यथा करतुम शक्ती मामा तुमच्यापाशी, आम्हाला तुमची सेवा करू द्या. मामाने सांगितलं माझी सेवा करू नका, मी ज्या देवाची सेवा करतोय त्याची करा. बाळू मामा कुठल्या देवाची सेवा करत होते?
कुठल्या देवाची सेवा करत होते? तुला कशाला बोलिवलाय म्हणा? पांडुरंगाची. कुठल्या कुठल्या देवाची? पांडुरंगाची. त्याला सांगितलं जा तळामध्ये आणि बघ कोणत्या देवाचे फोटो आहे. तो धावत गेला, म्हणे मामा मुळे महाराजांचा आहे, आप्पा हलशिदाचा आहे, विठ्ठल बिरदेवाचा आहे, काशीलिंगाचा आहे, महालिंगरायाचा आहे, करंड्या मायाकाचा आहे, मरगुबाईचा आहे, मामा सगळ्या देवाचा फोटो आहेत. अरे वेड्या, त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? म्हणे मामा तो तर पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे. अरे मग विचार काय करताय? करा ना त्याच देवाची भक्ती, जावा ना त्याला शरण आली या संसारा, उठा विग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, त्याच देवाला शरण जा. त्यांनी सांगितलं मामा त्या देवाला शरण जाणं तितकं सोपं नाही, तो देवा मला लगेच प्राप्तच होत नाही. का तर देवाला प्राप्त करण्या अगोदर तुमच्याकडे यावं लागतं. तुमच्याकडे आल्यानंतर तुमच्या चरणामध्ये लाभ आहे, तुमच्या चरणामध्ये लाभ असून तुम्ही सेवा केल्यानंतर कृपा करता. पण कृपा करताना मामा तुम्ही सामान्य कृपा करत नाही मामा. जगाच्या पाठीवर आमच्यावरती सगळे कृपा करतात, सगळे प्रेम करतात, पण सगळे प्रेम करत असताना थोडा का होईना पण स्वार्थ मात्र नक्की जगाच्या पाठीवर निस्वार्थ भावनेने आमच्यावरती प्रेम करणारे फक्त आमचे मायबापच आहेत मामा. तुम्ही आम्हाला कृपा तर करतात पण आम्हाला मायबापाप्रमाणे आहात. कृपा करता, किती कृपा करता, किती कृपा करता, मायबापाप्रमाणे कृपा करता. अभंगाचं प्रथम चरण. संत मायबाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान. तुकोबाराय म्हणतात मामा तुम्ही संत आहात, पण संत नाही तर मायही आहात आणि बापही आहात. मायबाप नसून तुम्ही आमच्यावरती कृपा करता.